नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. अस्ताव्यस्त रिकाम्या खुर्च्या, गैरहजर अधिकारी, वरिष्ठांपासून कनिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सगळेच कार्यालयात अनुपस्थित आणि कार्यालयाबाहेर आपली समस्या घेऊन जमलेले शेतकरी साहेब येण्याची वाट पाहत रस्त्याला डोळे लावून ऑफिसजवळ जमलेला बळीराजा. ही दयनीय अवस्था आहे कामशेत येथील खडकाळे मंडल कृषी अधिकारी कार्यालयाची. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो, सर्व खुर्च्या अस्ताव्यस्त झालेल्या आहेत. साहेबांच्या नावांची यादी भिंतीवर मोठी लांबलचक लावण्यात आलेली आहे. मात्र एकही सेवक, अधिकारी, साधा शिपाईसुद्धा या कार्यालयात उपस्थित नाही. आठवड्यातील पहिला दिवस असूनसुद्धा सोमवारी 23 जूनला मावळ न्यूजने या कार्यालयास भेट दिली. त्यावेळी ही अवस्था पाहावयास मिळाली. अख्खे उघडे मोकळे ठक्क कार्यालय होते. मात्र एक महिला कृषी अधिकारी वगळता कुणीही या कार्यालयात हजर नव्हते. सोमवारी आठवड्याचा पहिला दिवस असूनसुद्धा सकाळी 10 वाजता सुरू होणाऱ्या कृषी अधिकारी कार्यालयात सर, मॅडम, साहेब, भाऊसाहेब असे सर्वच अनुपस्थित होते. तेथे उपस्थित असणाऱ्या महिला कृषी अधिकाऱ्याकडे चौकशी केली असता सर्व अधिकारी मीटिंगला गेले आहेत असे त्या म्हणाल्या. मात्र मावळ न्यूजला सकाळी 11पर्यंत या कार्यालयात कुणीही अधिकारी आढळून आला नाही किंवा सेवक कर्मचारीही दिसला नाही आणि बाहेर शेतकरी वाट पाहत उभे होते. आम्ही जर या पत्रकारांना किंवा माध्यमांना बोललो तर आम्हाला खते मिळणार नाहीत, बियाणे मिळणार नाहीत, साहेब नाराज होतील, साहेबांना राग येईल, अशा प्रकारची केविलवाणी प्रतिक्रिया मावळ न्यूजशी बोलताना येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
वावळकर साहेब
कामशेत खडकाळाचे मंडल कृषी अधिकारीही आपल्या कार्यालयात अनुपस्थित होते आणि त्यांच्या हाताखालचे इतर अधिकारी आणि सेवकसुद्धा आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी उशिरा या कार्यालयात आले. सुमारे 11:15च्या सुमारास येथे अधिकारी या कार्यालयामध्ये आले. त्यामुळे जर मीटिंगच होती तर मीटिंगची कोणतीही पूर्वसूचना अथवा नोटीस न लावताच हे अधिकारी मीटिंगला गेलेच कसे किंवा अधिकारी उशिरा आले? या कार्यालयाशी 50 गावांचा रोजचा संबंध येतो. त्यामुळे शेतीची कामे, खते, बियाणे, शेतीपूरक औषधे, शेतीपूरक व्यवसाय यासाठी शेतकरी येथे रोज येतात.
अधिकारी वावळकर वावळकर साहेब
शेतकरी 10 वाजताच हजर होते आणि साहेब मात्र निवांत येतात. त्यामुळे मोकळे ठक्क ओसाड कार्यालय पाहिल्यावर राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे जे म्हणतात की मला कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी मिळालेली आहे, त्यांच्या या वाक्याचा संपूर्ण प्रत्यय कामशेतच्या मोकळ्या ठाकळ्या कृषी अधिकारी कार्यालयाला पाहिल्यानंतर येतो. अनेक राजकीय नेते मंडळी आपापल्या प्रकारे आपापल्या भागामध्ये आपापल्या पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका, सभा संमेलनं घेत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे मात्र दुर्लक्ष होत आहे.
साहेब कुठे आहे? साहेब नाही. हे अधिकारी वावळकर, वावळकर साहेब.
अधिकारी वर्गसुद्धा निर्ढावल्याप्रमाणे वागत आहे आणि शेतकऱ्यांना मात्र आपल्या समस्या घेऊन अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये तासनतास ताटकळत उभे राहावे लागत आहे. कामशेत आणि परिसरामध्ये भाताचे पीक घेतले जाते, मात्र अद्यापही भात पिकाच्या रोपांना खत म्हणून वापरता येईल एवढा युरिया या भागातील शेतकऱ्यांना उपलब्ध झालेला नाही. अधिकारीसुद्धा याबाबत हतबल होऊन युरिया विक्रेत्यांना फोन करतायत, मात्र त्यांना कोणत्याही प्रकारे योग्य असा प्रतिसाद विक्रेत्यांकडून मिळालेला दिसत नाही. विक्रेते आणि कृषी अधिकारी यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे आणि वरिष्ठांच्या समन्वयाचा अभाव असल्यामुळे शेतकऱ्यांना मात्र भात पिकास देण्यासाठी युरिया खत मिळत नाही.
साहेब कुठे आहे? साहेब नाही. हे अधिकारी वावळकर, वावळकर साहेब.
त्यामुळे दररोज शेतकरी या कार्यालयामध्ये खेटे घालतात, मात्र त्यांना अधिकारीसुद्धा वेळेवर भेटत नाही. आणि सोमवारी 23 जूनला मावळ न्यूजने या कार्यालयाला भेट दिली असता सर्वच अधिकारी या ठिकाणी गैरहजर होते आणि सकाळी 11:15च्या नंतर एक एक करून सर्व अधिकारी कार्यालयात यायला लागले. त्यामुळे जर मीटिंग होती तर मीटिंगची कुठलीही पूर्वसूचना न देता हे अधिकारी मीटिंगला गेलेच कसे आणि शेतकऱ्यांच्या कुठल्याही समस्यांचे निराकरण न करता अधिकारी मीटिंगला कसे जाऊ शकतात किंवा शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कुणासही येथे उपलब्ध करून न ठेवता, कुठलाही अधिकारी किंवा सेवक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी न ठेवता सरसकट सगळ्याच सज्जाचे कृषी सहाय्यक आणि कृषी अधिकारी आपापल्या परीने छानपैकी 11:15 वाजता उशिरा येत होते.
साहेब कुठे आहे? साहेब नाही. हे अधिकारी वावळकर, वावळकर साहेब.
त्यामुळे याबाबत सर्व स्तरातून शेतकरी वर्गातून प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. याबाबतच्या विविध अपडेट्स आणि पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.
साहेब कुठे आहे? साहेब नाही. हे अधिकारी वावळकर, वावळकर साहेब.